नमस्कार मित्रांनो, मी आपला Mangesh Sable बोलतोय. आज आलोय आम्ही एम एस सी बी महावितरण कार्यालयामध्ये. मागच्या जवळपास महिनाभरापासून आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये फिरतोय, तर तिथं आम्हाला अशी वस्तुस्थिती जाणवली, माझी मलाच लाज वाटली की बऱ्याच ठिकाणी लाईट नाहीये, बऱ्याच ठिकाणी पोल पडलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी अंधारामध्ये वाड्या वस्त्यावर लोक राहत आहेत. आणि म्हणून नरला, भावडी, आडगाव, बोरगाव, शेलगाव, शेवता, तळेगाव आणि वडोद बाजार या ठिकाणच्या सर्व बांधवांच्या समस्या घेऊन एम एस सी बी कार्यालयासमोर गोधडी घेऊन आम्ही आलोय, उशी घेऊन आम्ही आलोय आणि मी इथंच झोपणार आहे. इथल्या अधिकाऱ्यांना अल्टिमेटम आहे की आमच्या जीवन मरणाचा लाईटचा जो विषय आहे, जर अंधारामध्ये लोक राहत असतील तर आम्ही जगायचं कसं? आणि म्हणून या अधिकाऱ्यांना एक चेतावणी निवेदन घेऊन आम्ही आलेलो आहे की जर पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये वाडी वस्त्यावर पे गट्टूचे कामं, ट्रान्सफॉर्मरचे कामं, पडलेल्या ताराचे एम एस सी बी कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणून आम्ही हटणार नाही आहोत. आज माझ्या मतदार बांधवांना मतदान मागण्यासाठी गेला असताना मलाच लाज वाटते की जे हे अंधारात राहत आहे आणि आपण यांना मतदान मागतोय. मी त्यांना बोललो होतो, निवडून आलो तर तिथं बसून करून देईन, नाही आलो तर डफडं वाजून करून देईन, मात्र तुमचे सगळे काम करून देईन. आज त्या अनुषंगानं या कार्यालयामध्ये, या वितरण कार्यालयामध्ये, महावितरण कार्यालयामध्ये आम्ही आलेलो आहे. सोबत गोदडी आणली आहे, उशी पण आणली आहे आणि आम्ही इथंच झोपणार आहे. पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये माझ्या सर्कल मधल्या सर्व लाईटचे काम जर का सुरळीत झाले नाही, त्यांचे सर्वे जर का सुरळीत झाले नाही, तर इथं मुक्काम या ठिकाणी आम्ही करणार आहे. माझी चेतावणी आहे प्रशासनाला, लाख लाख दोन दोन लाख रुपये पगार तुम्ही या ठिकाणी घेता, मात्र सुविधा जर का शेतकऱ्यांना देत नसाल, गरीब शेतकऱ्याला मतदानासाठी लाईटची मांडवली करावी लागत असेल, आम्ही पन्नास मतदान देतो, शंभर मतदान देतो, मात्र आमची लाईट चालू करून द्या, आमच्या घराला लाईट द्या. हे जर भारताचं वास्तव असेल तर अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. इथल्या अधिकाऱ्यांना माझी चेतावणी आहे, जर का अठ्ठेचाळीस तासामध्ये तुम्ही सर्वे करून सर्वे लाईटचे पोल, जिथं गट्टूची आवश्यकता आहे, जिथं ट्रान्सफॉर्मरची आवश्यकता आहे, जिथं फ्यूजची आवश्यकता आहे, हे सर्व प्रॉब्लेम जर क्लिअर केले नाही तर त्या गावातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मी बोलावून घेईल. अठ्ठेचाळीस तासामध्ये हे काम करणं अत्यंत गरजेचं आहे. मानवी आयुष्याला लागू असणाऱ्या सर्व गोष्टीसाठी अत्यंत महत्वाचं हे काम आहे, याच्याशिवाय माणूस जगू शकत नाही. आज आम्ही बघितलं वाड्या वस्त्यांमध्ये अक्षरशः अंधारामध्ये लोक राहत आहेत. ही अवस्था या देशाची, ही अवस्था या महाराष्ट्राची, ही अवस्था या वडोद बाजार सर्कलची झालेली आहे.
आणि म्हणून इथले जे कार्यकारी अभियंता आहेत, उपकार्यकारी अभियंता आहेत, त्यांना विनम्र चेतावणी या ठिकाणी मी देतोय. पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये ज्या ज्या गावाचं निवेदन मी तुम्हाला दिलंय त्या त्या गावामध्ये ट्रान्सफॉर्मर, लाईट, पोल व्यवस्थित सगळं झालं पाहिजे. धन्यवाद मायबापाओ. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.